सरकार गाढ झोपलंय आणि शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी उपाशी आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू गेले 6 दिवसांपासून अन्नत्याग उपोषणावर आहेत. पण सरकारच्या या अक्षम्य दुर्लक्षाच्या निषेधार्थ शहापूरमध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आज अनोखा भजन मोर्चा काढलाय. भजनाच्या सुरांतून झोपलेल्या सरकारला जागं करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पाहूया हा विशेष रिपोर्ट. सरकार झोपलंय आणि बच्चू कडू उपाशी आहेत. शेतकरी, दिव्यांग आणि कष्टकरी वर्गाच्या न्यायासाठी प्रहारचे नेते बच्चू कडू गेल्या 6 दिवसांपासून अन्नत्याग उपोषणावर आहेत. पण या उपोषणाकडे सरकारचं अक्षम्य दुर्लक्ष सुरूच आहे. म्हणूनच शहापूर तालुका प्रहार अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्ते भजन आंदोलनामध्ये सहभागी झाले. जय जय राम कृष्ण हरीच्या सुरात शहापूर पंचायत समितीपासून तहसील कार्यालयापर्यंत जोरदार भजन मोर्चा निघाला होता. शेतकरी, युवा, दिव्यांग बांधवांसह प्रतिपंढरी, सरयू, ज्ञानेश्वरी प्रासादिक भजनी मंडळ यांचाही या आंदोलनाला पाठबळ लाभलंय. सरकारला जागं करण्यासाठी आक्रमक घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना निवेदनही सादर केलंय. झोपलेलं सरकार आता तरी जागं होईल का, हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी मनोहर पाटोळे, ठाणे ग्रामीण.